आलोय, माझे पैसे द्या, थकबाकीदार आहे तुम्ही. हे घे शेवटी की आपले पैसे रेग्युलर लाईट बिल ज्यांनी भरलेलं आहे घरगुती, त्याला रेग्युलर लाईट मिळाले पाहिजेत. नाही मिळाले, लाईन ट्रिप झाली तर 50 रुपये प्रति घटना, व्होल्टेज ट्रिप झालं, फ्लक्च्युएट झालं, 50 रुपये प्रति घटना, ट्रान्सफॉर्मर 24 तासात नाही मिळाला, 50 रुपये प्रति घंटा. कोटेशन पाहिजे, कोटेशन नाही दिलं 100 रुपये प्रति आठवडा. कोटेशन भरले, कोटेशनचे हे केलं नाही, पूर्तता केली नाही, 63 ट्रान्सफॉर्मर 100चा पाहिजे, सिंगल फेज लाईट पाहिजे. याची नुकसान भरपाई तरतूद आहे, आहे का नाही? कार्यकारी अभियंता महोदय आहे ना? आणि ऑर्डर काय आहे की जर तुम्ही केलं नाही तर पैसे द्यायचे लोकांच्या खात्यावरती, बरोबर का नाही? हो ना? सांगा ना प्लीज, हो की नाही? द्या पैसे. तुम्ही आमच्याकडे पैसे मागताय, जेव्हा तुमच्याकडे आमचे पैसे थकलेले आहेत त्याचं काय करायचं? तुम्ही आता म्हणताय मी लिहून देतो की 10 दिवसात पैसे देतो. 10 दिवसात तुम्ही नाही तुम्ही पैसे दिले किंवा खात्यावरती तुम्ही तुमच्या नवीन बिलामध्ये नाही तुम्ही ऍड करून पाठवले तर मग काय करायचं? एकतर तुमच्या सर्व्हिसचा पत्ता नाही, प्रत्येक ठिकाणी गोंधळच गोंधळ, प्लस तुम्हाला पैसे हवे, कसे देणार आम्ही? जेव्हा की तुम्ही थकबाकीदार आहात, आम्ही नाही. जे रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत, किती तुमच्या रेकॉर्डवरती आहेत, किती लोक रेग्युलर लाईट बिल भरणारे आहेत, एकूण कन्झ्युमर संख्या किती आहे कंडक्ट तुमच्या सब डिव्हिजनची, कोण आहे तुमचा माणूस, त्याच्यापैकी किती रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही याप्रमाणे पैसे द्या 10 दिवसामध्ये, त्यांचे तुम्ही थकबाकीदार आहात. आणि मी माजी आमदार या प्रोटोकॉलनुसार बोलतोय. माजी आमदार म्हणजे कोणच माणूस नसतो असं नाही, आम्हाला विधानसभेचा I card आहे आणि आम्ही विधानसभेच्या फक्त सभागृहात नाही जाऊ शकत, लॉबीपर्यंत जाऊ शकतो आम्ही, जिकडे तुमच्यापैकी कोणीच इथं बसलेलं येऊ शकत नाही. तुम्ही विधानसभेच्या प्रांगणात सुद्धा एंटर करू शकत नाही विदाऊट परमिशन, न पोलीस न तुम्ही. IPS जरी असला तर त्याला मीटिंग असेल तर तो आत येऊ शकतो. इथपर्यंत विधानसभेची गरिमा आहे. त्याचा मी माजी सदस्य आहे, ज्याचे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे. मी उचलली जीभ लावली टाळायला आणि उगाचच कोणीतरी रस्त्यावर आला आणि बडबड करतोय असं नाहीये. मी मेलो तर माझी श्रद्धांजली अर्पित करतील विधानसभेच्या सभागृहामध्ये. तिरंग्यात जाईल माझी बॉडी, तुमची जाईल? त्या अधिकाराने मी बोलतोय, त्या प्रोटोकॉलने बोलतोय, उगाचच असं काहीतरी बडबड नाही करत आहे मी. मला लिहून द्या की तुम्ही म्हणता ना 10 दिवसात माझ्या नवीन बिलमध्ये रिफ्लेक्ट करीन, हे पूर्ण रिफ्लेक्ट करा.
मला बाकी काही सांगायचं नाही. आणि हे मी म्हणत नाहीये, हे तुमच्याच डिपार्टमेंटचं हेड ऑफिस म्हणतंय. आणि त्यांनी तर तुम्हाला सांगितलं होतं की 7 जानेवारीपर्यंत द्या, 16 जानेवारी झाले. मला काहीच सांगायचं नाही आता. मला माझं माझं तुम्ही लिहून द्या आणि त्याच्यामध्ये त्या दोन चार ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये ते पत्रामध्ये ऍड करून द्या. आणि ते तुम्ही अनेक्शर 2 अनेक्शर 2 म्हणताय, ते अनेक्शर 2 किती लोकांना समजतं? 4-5 त्याच्यातले मुद्दे टाकून द्या, तुम्हाला तसेही आदेश आहेत. आणि हीच गोष्ट तुमच्या 5 वर्षापूर्वी मी तुमच्या कार्यकारी अभियंत्यांना सांगितली की तुम्ही महावितरण कंपनी बुडवण्यास कारणीभूत ठराल. दौंड नावाचे तुमचे कार्यकारी अभियंता होते. कोटेशन देणं सुरू करा, सप्लाय नीट करा. सप्लाय तुम्ही व्यवस्थित केला कोणाची तक्रार येणार नाही. कोणी इलेक्ट्रिसिटी सप्लाय कोड 2021 जाऊन तपासलं नसतं जर का तुमची सिस्टीम व्यवस्थित असती. तुमची सिस्टीम व्यवस्थितच करायला तयार नाही तुम्ही. आज तुम्ही धादांतपणे म्हणताय की मी कोटेशन बंद ठेवतो. अरे कोटेशन बंद ठेवतो तर नैसर्गिकरित्या वीज ग्राहक वाढलेले आहेत, त्यांचं काय करायचं? बरं, त्याच्यात तुमची तरतूद आहे, कोटेशन नाही दिलं तर पैसे किती द्यायचे, मग पैसे द्या. मग आम्हाला डीपीडीसीतून आम्हाला पैसे मिळणार होते, आम्हाला इकडून मिळणार होते, तिकडून मिळणार होते, पण ते आले नाहीत म्हणून आम्ही तुमचा आता ट्रान्सफॉर्मर 6300 100 करू शकत नाही. अशा पद्धतीचा युक्तिवाद इलेक्ट्रिसिटी सप्लाय कोड 2021 मध्ये निदर्शनास येत नाही. ते म्हणतात बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. तुम्हाला डीपीडीसीतून घ्यायचे का तुम्हाला युएस गव्हर्नमेंट कडून घ्यायचे ते तुम्ही बघा.
तर मंडळी, हे होते हर्षवर्धन जाधव, कन्नड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि विद्यमान सध्या त्यांच्याकडे कुठलंही पद जरी नसलं तरी शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी ते नेहमीच आपला आवाज बुलंद करतात. हर्षवर्धन जाधव महावितरणच्या कार्यालयात बसलेले आपल्याला बघायला मिळतात आणि महावितरण कार्यालयामध्ये महावितरणचे जे इंजिनियर आहेत त्यांच्यासोबत संवाद करताना हर्षवर्धन जाधव आपल्याला दिसतात. मंडळी, प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या विजेच्या संदर्भाचा. शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, ट्रान्सफॉर्मर खराब झालेले असतात, दुरुस्त केले जात नाहीत, नवीन कनेक्शन देण्यासाठी दिरंगाई केली जाते. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांना पंपासाठी वीज ही मुबलक प्रमाणात मिळत नाही. शिवाय त्याचे जे गॅप आहेत ते गॅप देखील मोठ्या प्रमाणात वाढून ठेवलेले आहेत आणि हे गॅप कमी करावेत, शेतकऱ्यांना योग्य दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा, नवीन कनेक्शनची जी मागणी असेल ती मागणी महावितरणकडनं पूर्ण करण्यात यावी, नवीन विजेचे कनेक्शन हे शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यात यावे, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने हर्षवर्धन जाधव हे महावितरणच्या इंजिनियर यांच्यासोबत संवाद साधताना आपण ऐकल्यात. तर महावितरणामध्ये किंवा शेतकऱ्यांसाठी किंवा नागरिकांसाठी काय तरतुदी करून ठेवण्यात आलेल्या आहे याचा देखील पाढा त्यांनी यावेळेस वाचलेला आहे. शेतकऱ्यांना जर तुम्ही नवीन कनेक्शन देणार नसाल तर प्रति तास काही रुपये महावितरणाला मोजावे लागतात. शेतकऱ्यांची वीज आणि वीज पुरवठा हा खंडित झालेला असेल तर जितका वेळ तो वीज पुरवठा खंडित झालेला आहे तो वीज पुरवठा सुरळीत होईपर्यंत जितके तास गेलेले असतील त्या तासाप्रमाणे पैसे हे जनतेला महावितरणाने द्यावे, असे काही कॉजेस या ठिकाणी हर्षवर्धन जाधव यांनी या महावितरणाच्या कार्यालयामध्ये बोलून दाखवलेले आहेत. तर मंडळी, हर्षवर्धन जाधव जे माजी विधानसभा सदस्य होते, कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं ते निवडून आलेले होते आणि 2024च्या निवडणुकीमध्ये ते दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक मतं घेणारे उमेदवार ठरले होते. त्यांच्या पत्नी, विभक्त पत्नी संजना जाधव या सध्या कन्नड विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत. त्यांनी हर्षवर्धन जाधव यांचा पराभव करत या विधानसभा मतदारसंघामधनं बाजी मारलेली आहे. परंतु विद्यमान आमदार आणि त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव ह्या पुरेसं काम करत नाही आहेत किंवा त्यांना कामाची माहितीच नाही आहे किंवा कामाची समजच नाही आहे असे आरोप देखील बऱ्याचदा हर्षवर्धन जाधव यांनी केलेले आहेत. शिवाय आता ते नागरिकांचे प्रश्न, नागरिकांच्या समस्या हे घेऊन मोठ्या काळजीने अधिकाऱ्यांच्या समोर बसतात आणि मोठ्या काळजीने शेतकऱ्यांचे प्रश्न हे ते मांडत असतात.
हर्षवर्धन जाधव हे माजी आमदार कन्नड विधानसभा मतदारसंघाचे राहिलेले आहेत आणि विधानभवनामध्ये जाण्यापर्यंतचं I card आपल्याकडे असल्याचं यावेळेस त्यांनी या इंजिनियर अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे. मी तिथे जाऊन देखील आवाज उचलू शकतो, सभागृहाच्या आत मला प्रवेश करता येणार नाही, पण मी सभागृहापर्यंत जाऊ शकतो आणि या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याकडे तसे कागद आहेत, तसे कार्ड्स आहेत, आयडेंटिटी कार्ड्स आहेत, असं या इंजिनियर अधिकाऱ्यांना त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, हर्षवर्धन जाधव यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या देखील तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंद करा आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते देखील कमेंटमध्ये मांडण्यास अजिबात विसरू नका आणि आपल्या Marathi Express या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओज हे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर म्हणजे हा व्हिडिओ जो हर्षवर्धन जाधव यांचा आहे तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.